नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपल्या विभागाचे माजी सभापती आदरणीय प्रभाव माने व भारतीय जनता पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे असे या पत्रकार परिषदेला सर्व ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्या ठिकाणी विनंती करतो की पत्रकार सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं नगरपालिकेची तयारी पूर्ण झालेली आहे सन्मान्यू पाटील आमच्याकडे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रनाथ पवार साहेब आदरणीय केंद्रीय मंत्री गुरुंदा मोहन साहेब सह पालकमंत्री चंद्रा पाटील राजेंद्रदा पांडेसाहेबचे गोपीय आमदार राहुलदादा कुर यांच्या सगळ्यांकडे अध्यक्ष शेखरजी पडदेसाहेब यांच्याकडं आमच्या पार्टीकडे प्रस्ताव आला की आपण जर वेगवेगळं लढलो तर मताचं विभाजन होत आहे विभाजन झाल्यामुळं निश्चितच समोरच्या पार्टीला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्याला फायदा होतोय आपण जर एकत्रित आलो तर इंदापूर शहरामध्ये जी काय रकडलेली कामं असली आणि इंदापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीत प्रकारपणा जो आलेला आहे हा जर संपूर्ण करायचा असला तर आपल्याला कुठंतरी एक चांगला निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि त्यातून कृष्णा भीमा म्हणजे कृष्ण आहे श्रीकृष्ण कृष्ण महाराजांचं भीमा हे देवाचंच नाव त्या ठिकाणी आपल्याला कृष्णा विमा विकास आघाडी म्हणून ती आघाडी स्थापन झाली त्या आघाडीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती आघाडीचा आता आपण त्या आघाडीच्या वतीनं फॉर्म देखील या ठिकाणी भरलेले येणाऱ्या इलेक्शनला या ठिकाणी आम्ही सर्व जण ठिकाणी सामोरे जाणार आहे तुम्हाला पत्रकार बाजू आवर्जून सांगायचं आहे इंदापूर शहरामध्ये एवढं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदार नागरिकांच्या आशीर्वादानं या मतदार नागरिकांच्या आशीर्वादानं एकवीस झिरो होईल लक्षात ठेवा मात्र एक वाट म्हणतो आहे एकवीस झिरो लोकांच्या आशीर्वादन होणार आहे आणि निश्चितच कृष्णा भीमा विकास आघाडीला आशीर्वाद हा राज्यातील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आहेत त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं इथल्या शहरातला जी काय विकासाची कामं असतील या शहराचा कायापर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही

आहे तुम्ही म्हणताय देशात आणि महाराष्ट्रामध्ये दे भाजप सर्वात मोठा पक्ष मग इंदापूरमध्ये भाजपला आघाडी करायची का गरज बाजू पातळीवर कार्यकर्ते सक्षम नाहीत का एकवीस केलं बेचाळीस अर्ज या ठिकाणी आलेले होते परंतु मला तुम्हाला सांगितलं की मताचं विभाजन होऊ नये आणि चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्ये विकास काम जर कुणी न्यायचे असते तर नाही शिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही आघाडीमध्ये इंदापूर नगरपालिका निवडणूक किंवा मुस्लिम मतं मिळवण्यासाठी सर्वे पुन्हा आहे आदरणीय फेडेंद्रा गारटकर यांचं काम आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे ते या गावामध्ये या ठिकाणी राहतात लहानपणापासून आतापर्यंत या शहराच्या विकासासाठी खडा ना खडा माहिती असणारा माणूस या ठिकाणी फेजिंदादा आहे आणि आम्ही त्यांना सगळ्यांनी विनंती केली की फेजिंदादा तुम्हीच या ठिकाणी उभा राहा आणि त्यांनी सगळ्यांनी मान्य केलं आणि आज फेजिंदादा त्यांनी सुद्धा

कुणाचे किती किंवा हे बघितलेलं नाही ज्याची विजयाची शक्यता आहे व जो चांगले उमेदवार आहे ते आले होते आमच्याकडे एकापेक्षा एक उमेदवार सगळे चांगले कोण कमी एकता येणार नाही परंतु पुढं मागून प्रणाली ॲडजस्ट करावं लागेल हे ॲडजस्ट करून आम्ही सगळ्या युवकांना आमच्या माता बहिणींना समाज होती या ठिकाणी दिली

साहेब एकंदरीत प्रदीप माने देखील राष्ट्रवादीमध्ये होते तुम्ही राष्ट्रवादीपराटकर सहायबाह स्वतंत्र बनण्याच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे आणि आता ही आघाडी आता जो प्रश्न उपस्थित केला ही आघाडी विकासासाठी इंदा मोर्चा ही आकाडीचा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि राहुलजी तुम्ही जो मला प्रश्न उपस्थित केला होता की कुणाला किती जागा आमच्या एकवीस त्या एकवीस जागा या आमच्या आघाडीच्या आहेत हे होणार आहे इंदापूरच्या आघाडी परिवर्तनाची नांदी या इंदापूर नगरपालिकेने सुरुवात करेल बाया साहेब

या आघाडीला आहे आणि पाठीमागे म्हणजे एकमेव एक एक किंवा दोन पक्षी या आघाडीमध्ये नाही तर जवळपास पाच सहा पक्ष आणि एकत्रित नऊ या घडले येणार नाही त्यावेळेस तालुका पातळीवर जेव्हा विकास करायचा असतो तेव्हा राज्यावर सुद्धा या ठिकाणी करता येतात आता परिस्थिती हे जर इथं आपली कृष्णा विमा विकास सरकार आलं तर आपल्याला आशीर्वाद देवेंद्र भाऊंचा असल्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाने निधी देऊ असं सुद्धा काल आम्हाला सीएम साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे या विश्वासावर मी आता या ठिकाणी आता ही विषय जो आहे तो आघाडीसाठी आहे आम्ही त्यांना सांगितलेलं त्यांना सगळी पार्श्वभूमी सांगितली आणि आमच्या निवडणुकीचे जे काय निरीक्षक असतील त्यांनीही त्यांना माहिती दिली होती की आघाडी कशी असणार आहे साहेब विधानसभा आणि लोकसभेला तुम्ही अलग अलग लढला आणि आता नगरपालिके नगर परिषदेच्या नगर निवडणुकीसाठी एकत्र एका व्यक्तीचा एक पराभव करण्यासाठी आला अशी लोकच चर्चा आहे तुमचं काय म्हणून

माझ्या साहेब शेवटचा प्रश्न हर्षवर्धन पाटील यांनी अजून देखील भूमिका मीडिया सोबत तो भूमिका जाहीर केलेली नाही एकंदरीत त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष पवार सांगतात की युती करता युती नको एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांची तुमची चर्चा झालेली कशा पद्धतीचं वाटप राहणार आहे मग तुम्हाला सांगितलं की यामध्ये कृष्णा विमा विकास आघाडी स्थापन करून हर्षवर्धन पाटील असते यशवंतांच्या बाणे असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील रावसाहेबचे काही सहकारी असतील व इतर पक्षांचे सगळ्यांनी एकत्रित मिळून ही या ठिकाणी आघाडी स्थापन झालेली आहे आणि त्या आधारे आम्ही सर्वजण या ठिकाणी येणार निवडणुकीला सामोरे जातो हे मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुम्हाला मग सांगितलं की आणखी देखील आमच्या परिसरामध्ये ठिकाणी अंगणवाडीची इमारत तुम्ही जाऊन मला सोशल मीडियावर दाखवा सत्य परिस्थिती आहे आता जर बदल करण्यासाठी स्थापन झालेली आहे एवढेच कारणासाठी की एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास साहेब वीस सी फॉर्मुला फॉर्मुला काय असतात वीस सिद्धांचा फॉर्म्युला काय असतात फॉर्मुला